नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी होमगार्डचा जो काही बंदोबस्त आहे तो भीमा कोरेगावचा जो काही विजयस्तंभ आहे या ठिकाणी बंदोबस्त या ठिकाणी होमगार्डचा लागलेला आहे. दरवर्षी लाखोच्या संख्येनं अनुयायी भीमा कोरेगाव या ठिकाणी येत असतात. 2-3 वर्ष अगोदर त्या ठिकाणी जी दंगल झालेली आहे त्यानंतर प्रशासनाला जाग आलेली आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी दरवर्षी 1 जानेवारीला बंदोबस्त देण्याचं या ठिकाणी काम त्यांनी केलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पोलीस स्टेशन पुणेचा हा विषय असणार आहे. या ठिकाणी भीमा कोरेगाव विजयस्तंभ बंदोबस्तासाठी हा विषय असणार आहे आणि या ठिकाणी 24/12पासून तर जवळपास 2 तारखेपर्यंत या ठिकाणी हा बंदोबस्त राहणार आहे आणि या ठिकाणी जवळपास 500 होमगार्डची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या 500 होमगार्डचे जे काही नावं आहेत ते नावं तुम्हाला या ठिकाणी बघू शकतात. ही जी लिस्ट आहे ती तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी बघू शकता. तुमचं नाव त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. जे 500 उमेदवार आहेत त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. प्रशासनानं या ठिकाणी जो काही बंदोबस्त दिलेला आहे ती चांगली गोष्ट आहे, कारण की त्या ठिकाणी दंगलीची पार्श्वभूमी ही असते, लाखोच्या संख्येनं अनुयायी त्या ठिकाणी येत असतात. त्या कारणामुळे ही जी काळजी घेतलेली आहे प्रशासनाने ही काळजी चांगली आहे त्या ठिकाणी. आणि ही जी लिस्ट आहे यामध्ये नावं जी आहेत ते नावं सर्व आपले होमगार्डचे असणार आहेत आणि या ठिकाणी 500 जवळपास होमगार्ड या ठिकाणी कार्यरत असणार आहेत 2-3 दिवसासाठी. जे काही ड्युटी त्यांची लागलेली आहे 4-5 दिवसांसाठी तोपर्यंत. पुणा, मिरज आणि अजून कुठून तरी कुठल्यातरी जिल्ह्यातले त्या ठिकाणी पथकं आलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता 500 या ठिकाणी उमेदवार असणार आहेत. आणि एक योगायोग असा आहे की 500 त्या ठिकाणी जे काही युद्ध झालेलं आहे 500 विरुद्ध 28,000 पेशवे, तर त्या ठिकाणीसुद्धा 500 हे सैनिक होते आपले, जे महार बटालियन जी होती त्यावेळेसची, तर त्या ठिकाणीसुद्धा 500 हे सैनिक होते आणि या ठिकाणीसुद्धा 500 हे होमगार्ड या ठिकाणी असणार आहेत. त्या कारणामुळे त्या ठिकाणी येणारे जे काही अनुयायी आहेत, भीमसैनिक आहेत किंवा अजून काही समाज आहे, त्या ठिकाणी शांततेनं सर्व कार्यक्रम पार पाडण्याची जबाबदारी त्यांच्यावर असेल आणि त्याच्या बंदोबस्तासाठी त्या ठिकाणी होमगार्ड हे तैनात असतील. त्या कारणामुळे कुणीही कुठं गालबोट लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार नाही, कारण की त्या ठिकाणी होमगार्ड हे होमगार्डची ड्युटी त्या ठिकाणी असणार आहे. छोटीशी अपडेट होती, तुम्हाला होमगार्डविषयी निगडीत आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. यानंतरसुद्धा आपला व्हिडिओ अपलोड होणार आहे होमगार्डविषयी. 365 दिवसांची जी ड्युटी आहे त्याविषयी व्हिडिओ अपलोड होणार आहे, तोसुद्धा तुम्ही चेक करा. ओके, धन्यवाद, thank you.